भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंती निमित्त साजऱ्या करण्यात आलेल्या जनजातीय गौरव दिन कार्यक्रमात सहभागी होताना मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आदिवासी समाजाच्या शौर्य योगदान आणि बलिदानाचा गौरव केला गोव्याची ओळख व संस्कृती समृद्ध करण्यामध्ये आदिवासी समाजाचा मोलाचा वाटा असल्याचं सांगत त्यांनी रिएडजस्टमेंट ऑफ रिप्रेझेंटेशन ऑफ शेड्युल्ड प्राइब्स ऍक्ट दोन हजार पंचवीस तसंच केंद्र सरकारच्या विविध योजनांमुळे शिक्षण उपजीविका आरोग्य व कल्याण या सर्व क्षेत्रांमध्ये आदिवासी कुटुंबांना नवी संधी आणि सन्मान पूर्ण प्रगतीचा मार्ग खुला झाल्याचे मुख्यमंत्र्यांनी नमूद केले जल जीवन आणि जंगल जल जमीन आणि जंगल या तीन विषयाचे आधारित असा या जमिनीचे पहिला हक्क तर तो आदिवासी भाव असा या उदकांचे हक्क कोणाचा आदिवासी भाव आणि असा या जमिनीचे जर पहिला हक्क कोणाचा तो, तो माझ्या आदिवासी भाव भयणीचो आसा आणि म्हणून तर ही लढाई जी आशिल्ली ती या जमणी खातीर आशिल्ली ही लढाई जी आशिल्ली या जंगला खातीर आशिल्ली ही लढाई जी आशिल्ली या उदका खातीर आशिल्ली आणि म्हणून जल जमीन आणि जंगल या तीन गोष्टीचे वाक्य घेऊन भगवान बिरसा मुंडाजी ह्यांच्यानी आपल्या पंचवीस वर्षा पिरायेचेर ब्रिटिशाच्या विरोधात लढाई केली ही आता त्या युवकांक एक म्हणता तशी त्यांच्याकडून देख घेण्यासारखी आशली फाटल्या देख घेण्यासारखी आश्ली आणि म्हणून ह्या भगवान बिरसा मुंडांची जयंती आज त्यांचा जीवनपट त्यांचे चरित्र हे सगळ्यांच्या मुखार आमच्या ट्रायबल डिपार्टमेंटान आणि आमचे ट्रायबल मंत्री बाब रमेश तवडकर ह्यांच्यांनी बिरसाजींची ज्वाला हे पुस्तक तांच्यांनी बरेलं आणि हांव खरोखरूच बाब ट्रायबल मिनिस्टर श्री रमेश तवडकर हांचे अभिनंदन करता की हो विशेष असो त्यांच्या बिरसाजींची ज्वाला हो ग्रंथ त्यांच्यानी बरयलो त्यांनी ह्या आधाराचे म्हणटा की त्यांचं जीवन चरित्र पिक्चराच्या रुपातल्या आयच्या कळपाक जाय म्हणून आमच्या जा आर्ट अँड कल्चर आणि ट्रायबल डिपार्टमेंटाच्या वतीन त्यांच्या जीवनाचे चित्रपट तो निर्मित केला त्या सगळ्या कलाकारांचे हांव अभिनंदन करता नेटात परत एकदा त्या सगळ्या कलाकारांचे अभिनंदन करात आणि ह्या निमित्तात आम्ही म्हणतात की भगवान बिरसा म्हणता जीवनपट व सगळ्यांच्या मुखार उरतलो मारादी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यानी या अनसंग हिरोज जे मी म्हणता की स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलेले असे कितलेशेच हिरोज आशिले या जगासमोर केन्ना हूक ना, ना भारता समोर ना, ना पहिले फावटी जर त्यांना केला हाडले असत जर ते मनादिक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदाच्या उपरांत आणि तातुतलोच एक हिरो कोण असा भगवान बिरसा मुंडा त्यांच्यानी फक्त आम्ही जसे म्हणता की आपल्या कम्युनिटी खातीर न्ही तर ब्रिटिशाच्या विरोधात कसे लडप हे त्यांच्यानी दाखले आणि त्याच धर्तीचे खातीर आमी सातत्यात आज भगवान मिरसा बुंडांची जयंती ही मनयता आम्ही पळयता की हे सरकार अंतोदय तत्वाचेर चलता आणि अंत्योदय तत्वाचेर चलता असताना कोणूच फाटी जायना या समाजांतलो भागासलेला घटक फाटी उरचो न्ही म्हणून सातत्यात आमचा प्रयत्न असता म्हणून आम्ही ट्रायबल भाव आमचे फुडें वयचे त्यांच्यां बी तांकां सगळ्या पद्दतीच्यो सुख सोयी मेळच्यो तांकांय बी केंद्रांतल्यो आणि राज्यात योजना सगळ्यो सगळ्या त्यांच्यापर्यंत पावच्यो म्हणून सदोदित आम्ही सगळे सर्वतोपरी व्यासपीठाचे असतात आणि माझ्या कॅबिनेटातले सगळे मंत्री हे सदोदित त्यांच्या खातीर काम करीत असतात टेन पर्सेंट ऑफ द बजेट हे स्पेशली ट्रायबला खातीर एलोकेट करता असताना ईच अँड एव्हरी खात्यातल्या दहा पर्सेंट बजेट या ट्रायबला खातीर मोडपाचे काम म्हणजे सरकार सातत्यात करता आणि तेच तर पळयता वेगवेगळ्या ट्रायबल भागात हे टेन पर्सेंट बजेट सातत्यात मोडतात की जवळ जवळपास अठरा ते एकोणीस स्किमी आणि त्या स्कीमीचे म्हणजे पुराय मूल्यांकन करता असताना ते योग्य व्यक्तीकडे पावला काय ना हे आमचे डिपार्टमेंट सातत्यान पळयता आणि हे सगळे करता असताना फॉरेस्ट रायट ऍक्ट पहिले आमच्या सरकारात म्हणजे की आतापर्यंत ट्रायबल भावांक जमिनीचा हक्क मिळू नाशिल्लो हा गर्वांत सांगता की हा मुख्यमंत्री झाल्या उपरांत दहा हजार ज्यो क्लेम्स आशिल पाच हजाराच्या पेक्षा चड क्लेम जर सेटल करपाक करत ज्या टेरियरात करपाक शकलो हे म्हाका तितको प्रावड फील जाता म्हणून आम्ही सातत्यात उलयना जल आणि जमीन ह्या दोन हातूंतलो हक्क जो आशिल्लो जलाचे हक्क आम्ही पर्यंत उदक पावप आमचे वॉटर सप्लाय मिनिस्टर सुभाष फळदेसाई आसात एक सुद्धा घर असे न्ही ते कितलेय डोंगराळ भागात जरी असले जाल्यार थंयसरूय ताका शुद्ध पिवपाच्या उदकाचो पुरवठो करप हे आमचे काम आसा म्हणून म्हटले जल या निमित्तात ते करता जमीन या निमित्तानं सांगता असताना जरी आमचे ट्रायबल भाव जंगलात रावता असत त्या त्या जंग, जंगलातल्या जंगला जमिनीचे जंगला पहिलो हक्क आसा हे सरकार विचारू ना आणि पहिलो हक्क त्याचा सांगता असताना फक्त रावता ते घर नाही जी कसयता ती जमीन जाय म्हणून आमच्या सरकारात प्रयत्न केला आणि ती जमीन मेळची म्हणून उरलेले पाच हजार जे क्लेम्स आसात ते फुडल्या वर्षभराच्या भितर पाच हजार लोकांना ज्यांच्यानी क्लेम केल्या त्यां जागो दिवस सरकार हे कटिबद्ध असं आणि ते फुडल्या वर्षांच्या भीत ती जमीन देतले त्यांच्या हक्काची जमीन त्यांना मिळची हाच्या खात्री सुदोधित प्रयत्न असा आणि हेच आम्ही खऱ्या अर्थात जर म्हणत भगवान बिरसा मुंडा खरी श्रद्धांजली खूप जर तो जमिनीचा हक्क त्यांना दिवस हीच खरी श्रद्धांजली आज भगवान बिरसा मुंडांची जी खात्री असा गोयात आम्ही पळतात की प्रत्येक न्याय आणि प्रत्येक हक्क त्यांना जर कोणी मिळवून दिला असत भारतीय जनता पार्टीच्या सरकारात ज्या सरकारात एक्च्युली ट्रायबल भावाक न्याय मिळवून दिवप काम आज आमच्या सरकारात केले असा या भगवान बिरसा मुंडाच्या जयंतीच्या जा जा निमित्तात एक अवेअरनेस एक मोठी चळवळ ही पुराय गोयभर उभी झाली असा या निमित्तात काय आमच्या खोच म्हणजे आम्ही म्हणता की ट्रायबलात एक सुद्धा घटक फाटी उरचो नाही त्यांच्यानी उच्च शिक्षक घेऊ शिक्षा घेऊची त्यांच्या अजूनही पुढे वयचे आणि ह्या समाजातल्य वेगवेगळ्या गजाली त्यांच्या मेळच्यो हाज्याय खातीर आमचो प्रयत्न असा आम्ही पळयता की आमच्या सरकाराच्या कार्यकाळात ट्रायबल रिसर्च सेंटर म्हणजे ट्रायबलाचेर आशिल्लो रिसर्च करपा ते सेंटर ओपन झाले ट्रायबलाचो आशिल्लो कल्चर ट्रायबलाचे फुडें रिसर्च म्हणजे पुराय इतिहास आणि ताज्या फुडे आशिल् इतिहास लोकांच्या दवरपा खातीर आमच्या सरकारान सातत्यांत काम केलां ट्रायबल रिसर्च सेंटर जे सांग्या मतदारसंघात सुरवात केला तेच बेनिफीट आमच्या सगळ्या ट्रायबल जातलो हाची म्हाका खात्री असा पहिले फावटी ट्रायबल म्युझियम आम्ही ठरयला एस्टाब्लीश करुडी आम्ही ट्रायबल म्युझियम व्हायस्टाब्लीश करता ट्रायबल ट्रायबल घटकातले जे स्वतंत्र सैनिक आशिले ते आपल्या गावात राहून या पोर्तुगीजाच्या विरोधात रडताले त्या ट्रायबल स्वतंत्र आम्ही आयडेंटीफाय केला त्यांची चित्र असतली ज्या म्युझियमातल्या त्यांची म्हणजे ह्या ट्रायबल म्युझियम जो एस्टाब्लीश करतात तातुतल्यान बी वेगवेगळ्या पद्धतीचे असे कल्चर आणि त्या वेगवेगळे फ्रीडम फायटर्स हे या ट्रायबल म्युझियमच्या निमित्तात करतले अजून एक गोष्ट सांगता असताना खूप खोस भोगता की एखादी मॉडल ट्रायबल विलेज करची अशी संकल्पना सरकारची असा म्हणजे या मॉडल ट्रायबल विलेजीत की ट्रायबल भावाक कशा पद्धतीत रावपाक शकता ते सेल्फ एम्प्लॉयमेंट कशा पद्धतीत करू शकता की ते सेल्फ एम्प्लॉयमेंट करता असताना म्हणता की जमनीशी निगडीत असलेले व्यवसाय ती जंगलाशी निगडीत असलेले व्यवसाय हे व्यवसाय एखादा ट्रायबल भाव खो करता असतात ते खातीर मॉडेल ट्रायबल विलेज करपाची संकल्पना आसा असा ट्रायबल मंत्री रमेश तवडकर यांच्यानी संकल्पना पुढे व्हरची आणि मॉडेल ट्रायबल विलेज ही एस्टाब्लीश कर पुराय पुरवठा ते मॉडल ट्रायबल विलेजीक अस निमित्तात पुरे एखादं ट्रायबल भाव थरून राहून पळोवचे अनुभवून पळव कल्चर अनुभवच आणि जे काही म्हणता की ह्या मूळ गोयचं जर कोण असत गावडा कुणबी आणि वेळीप या भागातला कल्चर शिकप गरजेचं असतं आणि म्हणून ही मूळ संस्कृती जर शिकतले असतात जर अशा पद्धतीच्या मॉडल विलेजीत राहून ते शिकप हे गरजेचे असतात